महाराष्ट्राला ज्यांनी गुलामीतून मुक्त केलं, या मातीमध्ये ज्यांनी स्वराज्य नावाचं राज्य निर्माण केलं, ते छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याचं रक्षण करण्याचं काम ज्या थोर युगपुरुषानं केलं ते युवराज छत्रपती संभाजीराजे. 3 एप्रिल 1680 रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन होतं आणि महाराजांच्या मृत्यूनंतर 16 जानेवारी 1681 रायगडावर छत्रपती संभाजीराजांचा राज्याभिषेक होतो आणि युवराज छत्रपती संभाजीराजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती होतात. पण मित्रांनो, संभाजीराजांच्या कालखंडामध्ये स्वराज्यावर अनेक मोठी संकटं येतात आणि या सर्व संकटांना समोर जाऊन स्वराज्याचं रक्षण आणि स्वराज्याचा विस्तार करण्याचं कार्य छत्रपती संभाजीराजे करतात. संभाजीराजांच्या कालखंडामध्ये दिल्लीचा बादशाह दस्तरखुद्द औरंगजेब आपल्यासोबत 5 लाखाचा सेनासागर घेऊन दक्षिणेवर चाल करून येतो. राजांचं स्वराज्य जिंकण्याचा तो प्रयत्न करतो. आणि मित्रांनो, अशा वेळेस संभाजीराजे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये सातत्यानं औरंगजेबाच्या सैन्यासोबत लढत राहतात, संघर्ष करत राहतात आणि आपल्या स्वराज्याचं रक्षण करत राहतात. संभाजीराजांच्या उत्कृष्ट नेतृत्वामुळं जोपर्यंत स्वराज्याचं नेतृत्व संभाजीराजांच्या हाती होतं तोपर्यंत औरंगजेबाला स्वराज्यातील एकही किल्ला जिंकता आला नाही किंवा महाराजांच्या आरमारातील एकही जहाज औरंगजेबाला बुडवता आलं नाही. एवढ्या उत्कृष्ट पद्धतीनं संभाजीराजांनी गनिमी कावा या युद्धनीतीचा वापर करून औरंगजेबाच्या सेनेसोबत संघर्ष करण्याचं कार्य छत्रपती संभाजीराजांनी केलं. खरं तर औरंगजेबाचं त्यावेळेस ध्येय होतं. दक्षिणेमध्ये त्यावेळेस 3 मोठ्या राजकीय सत्ता होत्या. एक छत्रपती संभाजीराजांचं स्वराज्य आणि दुसरी आदिलशाही आणि कुतुबशाही. अशा तिघही त्यावेळच्या दक्षिणेतील 3 मोठ्या राजकीय सत्ता आणि या तिघही राजकीय सत्ता जिंकून त्या राजकीय सत्तांमध्ये असणाऱ्या जो काही प्रदेश होता तो सर्व प्रदेश आपल्या साम्राज्यामध्ये यावा हे औरंगजेबाचं ध्येय. आणि त्यासाठी औरंगजेब आपल्यासोबत प्रचंड मोठा सेनासागर घेऊन दक्षिणेमध्ये आला आणि सगळ्यात आधी त्यांनी संभाजीराजांचं स्वराज्य जिंकण्याचा प्रयत्न केला, पण राजांचं स्वराज्य औरंगजेबाला जिंकता आलं नाही. आणि मित्रांनो, त्यावेळेस औरंगजेबानं 1686 मध्ये औरंगजेब आदिलशाहीवर चाल करून जातो आणि अशा वेळेस अवघ्या काही महिन्यातच औरंगजेबानं आदिलशाही जिंकली.
नंतर 1687 मध्ये औरंगजेब कुतुबशाहीवर चाल करून जातो आणि पाहता पाहता कुतुबशाही सुद्धा त्यानं जिंकली. आणि त्यानंतर पुन्हा औरंगजेब संभाजी राजांचं स्वराज्य जिंकण्यासाठी पुन्हा तो स्वराज्यावर चाल करून येतो. राजांचं स्वराज्य जिंकण्याचा तो पुन्हा प्रयत्न करू लागतो आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये सातत्यानं औरंगजेबाच्या सैन्यासोबत संभाजी राजांचे मावळे लढू लागतात, संघर्ष करू लागतात आणि आपल्या स्वराज्याचं रक्षण करू लागतात. आणि अशा वेळेस मित्रांनो, औरंगजेबानं नाशिक जवळ असणारा छोटासा रामसेज किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, पण मित्रांनो, संभाजी राजांच्या मावळ्यांनी रामसेज किल्ल्याचं रक्षण करण्याचं कार्य केलं आणि औरंगजेबानं रामसेज किल्ला जिंकण्यासाठी आपलं प्रचंड सैन्य पाठवलं. आपल्या सैन्यासोबत त्यानं उत्कृष्ट युद्ध साहित्य आणि लोखंडाच्या मोठमोठ्या तोफा त्यानं आपल्या सैनिकांना दिल्या. आणि असं रामसेज किल्ला जिंकण्यासाठी औरंगजेबातच ते सैन्य रामसेज किल्ला जिंकण्याचा प्रयत्न करू लागले. आणि मित्रांनो, त्यावेळेस रामसेज किल्ल्यावर असणाऱ्या संभाजी राजांच्या मावळ्यांकडे साध्या लोखंडाच्या तोफा सुद्धा संभाजी राजांच्या मावळ्यांकडे नव्हत्या. अशा वेळेस संभाजी राजांच्या मावळ्यांनी किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी लाकडाच्या तोफा त्यांनी बनवल्या आणि त्या लाकडांच्या तोफांना त्यांनी आतनं जनावरांचं कातडं लावलं आणि पाहता पाहता त्या लाकडाच्या तोफा इतक्या उत्कृष्ट बनल्या की औरंगजेबाच्या सैनिकांकडे असणाऱ्या लोखंडाच्या 10 तोफांना लाकडाची एक तोफ भारी पडू लागली. अशा प्रकारे मित्रांनो, संभाजी राजांच्या मावळ्यांनी स्वराज्याचं रक्षण करण्याचं कार्य केल्याचं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, संभाजी राजांनी आपल्या कालखंडामध्ये रयतेच्या कल्याणाचं कार्य सातत्यानं केल्याचं आपल्याला दिसून येतं. दुष्काळामध्ये शेतकऱ्यांचा शेतसारा माफ करणं, शेतीसाठी लागणारी अवजारं शेतकऱ्यांना देणं, जातीपातीच्या भिंती मोडून स्वराज्यामध्ये समता निर्माण करणं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व लोककल्याणकारी योजनांची अंमलबजावणी आपल्या स्वराज्यामध्ये करणं, अशा प्रकारे रयतेच्या कल्याणाचं कार्य सातत्यानं संभाजीराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. संभाजीराजांच्या कालखंडामध्ये स्वराज्याचं सैन्य मध्य प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू आणि बंगालपर्यंत जाऊन पोचलं. दक्षिण दिग्विजयाच्या 2 मोहिमा संभाजीराजांनी केल्या. तिरुचनापल्लीचा प्रदेश संभाजीराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये आणला. म्हैसूरवर स्वराज्याचा भगवा संभाजीराजांना फडकवला. अशा प्रकारे मित्रांनो, संभाजीराजे स्वराज्याचं रक्षण आणि स्वराज्याचा विस्तार संभाजीराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं.
पण मित्रांनो, या संभाजीराजांना सुरुवातीपासूनच काही स्वार्थी लोकांनी स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी सातत्यानं संभाजीराजांना विरोध केल्याचं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, काही स्वार्थी मंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजीराजांना बाजूला करून छोट्याशा राजारामाला गादीवर बसवण्याचा प्रयत्न या स्वार्थी मंत्र्यांनी केला. पण मित्रांनो, त्यावेळेस या स्वार्थी मंत्र्यांचा डाव संभाजीराजांनी हाणून पाडला आणि संभाजीराजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. आणि मित्रांनो, त्यावेळेस पुन्हा या स्वार्थी मंत्र्यांनी संभाजीराजांना 3 वेळा विष देऊन मारण्याचा प्रयत्न केला, पण तिघही वेळा संभाजीराजे वाचले. आणि मित्रांनो, अशा वेळेस या स्वार्थी मंत्र्यांनी औरंगजेबाच्या मुलाला त्या अकबराला पत्र पाठवलं, संभाजीराजांना मारण्यासाठी तुम्ही आमची मदत करा आणि तुम्ही जर आमची मदत केली तर आमचं अर्धराज्य आम्ही तुम्हाला देऊ. अशा प्रकारे मित्रांनो, या स्वार्थी मंत्र्यांनी त्या अकबराला पत्र पाठवलं. पण मित्रांनो, त्यावेळेस तो अकबर प्रामाणिक निघाला आणि त्या अकबरानं ते पत्र सरळ संभाजीराजांना पाठवलं. आणि त्यावेळेस या स्वार्थी मंत्र्यांचं बिंग फुटलं आणि अशा वेळेस संभाजीराजांनी या स्वराज्यद्रोही मंत्र्यांना हत्तीच्या पायी तुडून मारण्याची शिक्षा दिली, काहींना रायगडच्या टकमक टोकावरनं फेकून दिलं आणि अशा प्रकारे या स्वराज्यद्रोही मंत्र्यांना कठोर शिक्षा संभाजीराजांना द्यावी लागते. मित्रांनो, संभाजीराजांच्या आयुष्यामध्ये अनेक काही दुःखाची प्रसंग राजांच्या समोर येतात. संभाजीराजे लहान असतानाच त्यांच्या मातोश्री सईबाईंचं निधन होतं आणि अशा वेळेस मासाहेब जिजाऊ संभाजीराजांचा सांभाळ करतात. त्या काळातील शिक्षण पद्धतीनुसार मासाहेब जिजाऊंनी संभाजीराजांचं शिक्षण पूर्ण केलं. आणि मित्रांनो, शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस मिर्झा राजासोबत पुरंदराचा तह केला त्यावेळेस मुघलांचे पंचहजारी मनसबदार म्हणून संभाजीराजांची नियुक्ती करण्यात आली. आणि मित्रांनो, मिर्झा राजाचा आणि शिवाजी राजांचा राजकारणाचा भाग म्हणून शिवाजी राजे ज्यावेळेस आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीसाठी जातात त्यावेळेस 8 वर्षाच्या संभाजी राजांना सुद्धा आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीसाठी जावं लागतं. अशा प्रकारे मित्रांनो, अनेक ऐतिहासिक प्रसंग राजांच्या जीवनामध्ये घडतात. खरं तर मित्रांनो, 1681 तर 1689 9 वर्षे सातत्यानं संभाजीराजे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये औरंगजेबाच्या सैन्यासोबत लढत राहिले, झुंज देत राहिले, संघर्ष करत राहिले आणि आपल्या स्वराज्याचं रक्षण करत राहिले. आणि अशा वेळेस मित्रांनो, काही स्वार्थी लोकांनी स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी संभाजीराजांना कैद करण्यासाठी या लोकांनी औरंगजेबाला मदत केली आणि म्हणूनच मित्रांनो, औरंगजेबाला संभाजीराजांना कैद करण्यामध्ये यश आलं. आणि मित्रांनो, त्यावेळेस औरंगजेबानं संभाजीराजांना कैद केलं आणि 11 मार्च 1689 या दिवशी औरंगजेबानं संभाजीराजांची हत्या केली. 11 मार्च 1689 हा दिवस राजांच्या जीवनातील शेवटचा दिवस ठरला.
पण मित्रांनो, संभाजी राजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाला वाटलं होतं की हे स्वराज्य आपल्याला आता सहज जिंकता येणार आणि आपल्याला पुन्हा दिल्लीला परत जाता येणार, असं मित्रांनो त्या औरंगजेबाला वाटलं होतं. पण मित्रांनो, तसं झालं नाही. संभाजी राजांच्या मृत्यूनंतर इथल्या सर्वसामान्य माणूस औरंगजेबाविरुद्ध पेटून उठला. संभाजी राजांच्या बलिदानातून, संभाजी राजांच्या जीवनातून इथला सर्वसामान्य माणसाला औरंगजेबाच्या विरुद्ध लढण्याची प्रेरणा मिळाली. आणि मित्रांनो, इथला सर्वसामान्य माणूस सातत्यानं औरंगजेबाविरुद्ध लढू लागला, संघर्ष करू लागला आणि अखेर मित्रांनो औरंगजेबाचा सुद्धा याच मातीमध्ये शेवट झाला. एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.